काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संविधानप्रेमी नाशिककर आणि एम्स चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या वतीने शनिवारी तीस मार्च रोजी सायंकाळी नाशिक शहरातील हुतात्मा स्मारक या ठिकाणी सर्व धर्मियांसाठी रमजानच्या पवित्र रोजा इफ्तार पार्टीचे विशेष आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी विविध धर्मगुरूंसह अधिकारी आणि नागरिकांनी एकत्रित रोजा सोडून एकात्मतेचा संदेश दिला. दरम्यान यावेळी कॉम्रेड राजीव देसले आणि पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज हुतात्मा स्मारक नाशिक येथे संविधानप्रेमी नाशिककर मार्फत या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर या ठिकाणी सर्व धर्मांचे धर्मगुरू तसेच नाशिक शहरातील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सर्व धर्मगुरूंनी आपलं धर्माबद्दलचं आणि माणुसकीबाबत खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्व धर्मसमभाव व या ठिकाणी सा सर्व धर्म समभावाच्या भावनेने या ठिकाणी सर्व एकत्र आलेले आहेत. तर ही खरंच खूप चांगली बाब आहे. धन्यवाद.
इफ्तार का आयोजन सर्वधर्मीय यहाँ पे किया गया. संविधान प्रेमी नासिककर, एम्स और तंजीम इंसाफ, ये तीन संगठन की ओर से ये प्रोग्राम रखा गया था. यहाँ पे सर्व धर्म के गुरु यहाँ पे पधारे. सब लोगों ने कहा कि सब मिलके अपना देश, अपना शहर शांत रहना चाहिए और सभी का मिलके अपना ये सबने देश बनाने के लिए योगदान सब धर्मों का है. हम सब मिलजुल के रहे, नासिक में एकता बनाए रहे और हमारा देश आगे जाए और हम सब भाई भाई बोल के भाईचारा से अपना व्यवहार करें. और जो एक टक्का परसेंट है, पुलिस भी उसमें शामिल हुई, डी सी पी प्रशांत बच्छाव सर भी यहाँ आए थे, उन्होंने भी कहा कि समाज में एक टक्का ही लोग बुरे होते हैं, उनको निन्यानवे परसेंट लोगों ने अच्छा बनाने के लिए कोशिश करना चाहिए और हमारा ये नासिक शहर शांत रहे. और इफ्तार में इफ्तार पार्टी का जो आयोजन था उसमें हम सब मिलके हम भाईचारा आगे लेके जाने के लिए इफ्तार का आयोजन किया था। सब दूर दूर सब शामिल हुए, सब परिवर्तनवादी मूवमेंट के कार्यकर्ता सब नासिककर यहाँ पे शामिल हुए। सबका शुक्रिया अदा करता हूँ। और हमारा नासिक, हमारे भारतीय संविधान आगे बढ़े और हम संविधान प्रेमी नासिककर संविधान के ऊपर हमारा देश बने, यही शुभकामनाएं यहाँ पे रखता हूँ।
दरम्यान यावेळी दिगंबर आखाड्याचे महंत भक्तिचरणदास महाराज, वडाळा गाव येथील गौसिया जामा मशीदचे इमाम मौलाना जुनेद अलम, फादर होली चर्चचे फादर विजय गॉन्सावी, गुरु गोविंद कॉलेज अध्यक्ष कुलविंद्र सिंग गुजराल, बौद्ध धर्म गुरु भंते धम्मरक्षित, अमील युसुफ यमानी, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, जितेंद्र रहेमान, उपनिबंधक फैयाज मुलानी, कॉम्रेड राजू देसले, किरण मोहिते, सचिन जोशी, विजय राऊत, सलीम खान, मिनहाज मिर्झा, आसिफ शेख, सचिन मालेगावकर, मिलिंद वाघ, संतोष जाधव, कृष्णा शिंदे, रफिक साबीर, तंझीम खान, मुकुंद रानडे, माजी नगरसेवक गुलजार कोकणी, दत्तू तुपे, व्हीडी धनवटे, गुलाम शेख, निशिकांत पगारे, योगेश बर्वे, तल्हा शेख, प्राजक्ता कपडणे, फ्रान्सिस वाघमारे, ॲडव्होकेट प्रभाकर वायचले, अजमल खान आदी मान्यवर उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.